बघ, मी जिवंत आहे ना तवर यांना यांच्या ओबीसीत आरक्षण मराठ्यांना घातल्याशिवाय मी सोडतच नाही. ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय सुट्टी नाही. यांनी जर नाही दिलं तर 13 तारखेच्या नंतर 288 उभा करायचे, 288 पाडायची हे ठरवलं जाणार आहे. ज्याला प्रमाणपत्र काढायचं कुणबीच तो काढेल, ज्याला नाही काढायचं तो काढणार. ज्याला मराठा म्हणून राहायचं तो मराठा म्हणून राहील, ज्याला कुणबी म्हणून राहायचं तो कुणबी म्हणून राहील. गोरगरीब मराठ्यांचं कल्याण होईल, ज्याला घ्यायचं ते घेतील. हैदराबादचं गॅजेट सुद्धा 13 तारखेच्या आत लागू करा. तुम्ही बदलू शकता, आम्ही का बदलायचं नाही? यांनीच जे पाठवले होते त्यावेळेस हे सुद्धा स्वतः त्या बैठकीला होते, महाजन साहेब सुद्धा, सचिव यांनीच पाठवले, 7 मंत्री सुद्धा यांनीच पाठवले. म्हणजे जे कायदा मंडळात कायदा तयार करतात त्या विधानसभेचे, त्या विधानमंडळाचे सदस्य तिथे आहेत, सचिव तिथे आहेत, अभ्यासक कायद्याचे आणले त्यांनी, घटनेचे सुद्धा अभ्यासक त्यांनीच आणलेत. आणि ते जर आता टिकत नाही म्हणतात, ह्याचा अर्थ हे डाव आहे. मग आम्हाला मराठा आणि कुणबी एकच आहे ना. 83 क्रमांकाला कायदा सांगतोय. ओबीसीची ज्यावेळेस यादी झाली त्या यादीमध्ये मराठा आणि कुणबी एकच आहे, कायद्यापेक्षा मोठं कोण? ते घ्या, सरसकट द्या. तुम्ही हटलात आता उडणारे म्हणून त्या मागणी, आम्ही का हटायचं नाही? हे बघ, मी जिवंत आहे ना तवर यांना यांच्या ओबीसीत आरक्षण मराठ्यांना घातल्याशिवाय मी सोडतच नाही. मराठा समाजाला जाहीरपणा सांगतो, आता एक कन्फ्युजन करायला लागलं आपल्या, टेन्शन घेऊ नका, सगळे सोयरे उडत नाही. मराठा ही 83 क्रमांकाला ओबीसी ते मी जोपर्यंत आहे तोपर्यंत मराठ्यांना ओबीसी आरक्षणात घातल्याशिवाय यांना सोडतच नाही. यांनी कितीही आपल्यात कन्फ्युजन पसरायचे तयारी करू द्या, कारण यांनी आता आंदोलन उभा करायला लावलंय, कोणी करायला लावलंय हे महाराष्ट्राला माहित झालं. त्यामुळे यांनी उभा केल्यामुळे आपला मराठा पुन्हा एक झाला. यांना ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय सुट्टी नाही. यांनी जर नाही दिलं तर 13 तारखेच्या नंतर 288 उभा करायचे, 288 पाडायची हे ठरवलं जाणार आहे. देणारेच आपण बनवू, त्या टायमाला कायदा बनवून घेऊ.